नेट कनेक्ट आहे ना?
Marathi यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव Danny creation512. तर मित्रांनो, आता बैलगाडा म्हणजे शर्यतीमध्ये सगळ्यात चर्चा कुठल्या कुठल्या चर्चा सुरू आहेत मी तुम्हाला आता सांगतो, कारण का मिटिंग्स पण आहेत, कारण का रजिस्ट्रेशन केल्याशिवाय आपल्या बैलगाडा चालकांना कुठलाही निर्णय घेता येणार नाही. कारण का तुम्हाला सांगतो की जो संघटनेत सभासद असेल त्याचाच संघटना विचार करेल, असं म्हणजे प्रत्येक बैलगाडा संघटनेने ठरवलेलं आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला पहिलं पुरंदर तालुक्यातलं सांगतो. पुरंदर तालुक्यातलं कोण कोण आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अखिल भारतीय बैलगाडा संघटना पुरंदर तालुका. तर मित्रांनो, त्यांनी काय सांगितलं की अखिल भारतीय बैलगाडा संघटना पुरंदर तालुका सर्व मालक चालक यांना कळवण्यात येते की रविवारी येत्या 7 जुलैला रविवारी रोजी सायंकाळी 6 वाजता मीटिंग आयोजित करण्यात आलेली आहे. तरी तालुका संघटनेचे जुने सभासद असतील आणि ज्यांना नव्याने सभासद व्हायचे, म्हणजे ज्यांना पण नव्याने सभासद व्हायचे ना, त्यांनी सुद्धा बहुसंख्येने उपस्थित राहावं. म्हणजे हे सगळी माहिती आहे हे सगळे पुरंदर तालुक्यातले बैलगाडा संघटनेने घेतलेलं आहे. तर मीटिंगचं आयोजन केलेलं आहे 7 तारखेला, म्हणजे रविवारी मित्रांनो, आणि सायंकाळी 6 वाजता मित्रांनो. तर मित्रांनो, त्याचबरोबर ज्या बैलगाडा मालक चालक झेंडापंच असतील, समालोचक असतील यांच्या संख्येच्या मीटिंगद्वारे निरसन केलं जाईल. म्हणजे ज्या काही तुम्हाला शंका असतील, म्हणजे झेंडापंच असतील, समालोचक असतील, त्यांच्या काही प्रॉब्लेम्स असतील, काय असेल, हे सगळ्या मीटिंगमध्ये मांडल्यानंतर ते सगळं सॉल्व्ह होणार आहे मित्रांनो. त्यांच्या संख्येचं निरसन केलं जाईल असं म्हणजे अखिल भारतीय बैलगाडा संघटना पुरंदर तालुक्याच्या कमिटीने सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, स्थळ आहे बाबा राजे जगताप फार्म हाऊस, गोठा, सासवड, जेजूर रोड, सासवड. आणि त्यांची टीप आहे की जो संघटनेत सभासद असेल त्याचा संघटना विचार करेल. उपस्थित सर्व जुन्या नवीन सभासदांसाठी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. तर मित्रांनो, 7 तारखेला अखिल भारतीय पुरंदर तालुका बैलगाडा संघटना यांनी एक मीटिंग आयोजित केलेली आहे. तर मित्रांनो, बहुसंख्येने उपस्थित राहा. ज्यांना रजिस्ट्रेशन करायचे त्यांनी रजिस्ट्रेशन करा. आणि मित्रांनो, हे रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे मित्रांनो. नाव, मोबाईल नंबर, आपला ॲड्रेस सगळं व्यवस्थित मित्रांनो. आधार कार्ड कंपल्सरी आहे मित्रांनो. आणि जी काही रजिस्ट्रेशन फी असेल तिथे तुम्ही प्रत्येक बैलगाडा संघटनेचे सदस्य असतील, अधिकारी असतील, त्यांच्यापाशी जाऊन ती कॉन्टॅक्ट करून ते सगळं प्रोसिजर फॉलो करा आणि इथून पुढे सगळ्या गोष्टी या नियमानुसार चालणार आहेत मित्रांनो बैलगाडा संघटना, कारण का खूप म्हणजे काही गोष्टी घडत आहेत मित्रांनो सध्याच्या परिस्थितीमध्ये. आणि मित्रांनो, आता दुसरी एक बातमी आहे, अखिल भारतीय बैलगाडा संघटना हवेली तालुका त्यांची सुद्धा मित्रांनो 6 तारखेला म्हणजे शनिवारी मिटिंग आहे मित्रांनो, 6 वाजताच मित्रांनो ती पण. आणि बैलगाडा संघटना सदस्य रजिस्ट्रेशन करण्यासाठी हवेली तालुका संघटनेची मिटिंग आहे. तर मित्रांनो, जे हवेली तालुक्यात आहेत त्यांनी प्रत्येक बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष असतील त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे. आणि स्थळ आहे सोनाई लॉन्स, हडपसर, सासवड रोड, उरुळी देवाची, पुणे. तर मित्रांनो, जे बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष असतील, त्यांच्या पदाधिकारी असतील, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे मित्रांनो. हवेली तालुका मधील सगळे जे म्हणजे बैलगाडा छोटी मोठी कुठलीही बैलगाडी असू दे, ते सगळ्यांनी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. जे बैलगाडा मालक उपस्थित राहतील त्या बैलगाडा मालकांचे रजिस्ट्रेशन करण्यात येईल, त्यामुळे उपस्थित राहणे आवश्यक आहे. म्हणजे ही एक टीप दिलेली आहे मित्रांनो सगळ्यांच्याच, पुरंदर तालुका असेल, हवेली तालुका असेल, सातारा असेल, प्रत्येक तालुका वाईज मित्रांनो ह्या मीटिंग ठरणार आहे आणि ह्याचं रजिस्ट्रेशन प्रोसेस सुरू झालेलं आहे मित्रांनो. आता उद्यापासूनच मीटिंग चालू होतील मित्रांनो शनिवारी. आणि मीटिंग आयोजक आहे अखिल भारतीय बैलगाडा संघटना हवेली तालुका. म्हणजे प्रत्येक तालुका वाईज बैलगाडा संघटनेच्या मीटिंग होणार आहेत मित्रांनो. कोणकोणते बदल होतील, कोणकोणते निर्णय घेतले जातील, रजिस्ट्रेशन प्रोसेस काय हे तुम्हाला मी व्हिडिओच्या मार्फत सांगत जाईल. मित्रांनो, नवीन आला तर तुम्ही आपल्या चॅनलवरती तर चॅनलला subscribe आणि ही व्हिडिओ कशी वाटली, म्हणजे काय तुम्हाला कुठल्या गोष्टीचं निरसन करायचं शंकेचं असेल ते निरसन करू शकतो का मी, त्यामुळे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शक्यतो मी तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा अपडेट देतच राहील, कारण का आपला चॅनल त्यासाठी मित्रांनो Danny creation512. तर मित्रांनो, नवीन आला असेल तर चॅनलला subscribe नक्की करा मित्रांनो. इथून पुढे प्रत्येक गोष्टीतले अपडेट मी देत जाईल आणि तुम्ही आपला प्रत्येक प्लेलिस्ट पाहू शकता. मी स्वतः Marathi ब्लॉग्स बनवतो, आपल्या चॅनलवरती सिरियल्स असतील, जे आपल्याकडे सगळं मनोरंजनाचंच केंद्र आहे मित्रांनो Danny creation500. तर मित्रांनो, जे बैलगाडा मालक असतील उपस्थित राहतील त्या बैलगाडा मालकांचे रजिस्ट्रेशन करण्यात येईल. त्यामुळे सगळे जेवढे म्हणजे प्रत्येक तालुका वाईज असेल त्या सगळ्या त्या तालुक्यातल्या बैलगाडा छोटी असेल मोठी असेल सगळ्यांनी रजिस्ट्रेशन करायचं मित्रांनो. पुरंदर तालुक्याची पण मिटिंग आहे, हवेली तालुक्याची पण मिटिंग आहे, अजून भरपूर म्हणजे प्रत्येक तालुक्याची मिटिंग असणार मित्रांनो इथून पुढे. आणि मित्रांनो, 1000 रुपये फी आणि आधार कार्ड सोबत घेऊन या. ही पुरंदर तालुका असेल, हवेली तालुका असेल यांची टीप आहे मित्रांनो. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, आता लाईव्हला कोण कोण सोबत आहे तर त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा की काय म्हणजे कुठले प्रोसेस कुठल्या पुढच्या व्हिडिओवरती मी तुम्हाला भाषण करून दाखवू, म्हणजे कुठल्या गोष्टीवरती चर्चा करायची आपल्याला.
जे नवीन आहेत मित्रांनो, त्यांनी कमेंटमध्ये सांगा ना काय करायचं. तुम्हाला मित्रांनो पुरंदर तालुक्याचं स्थळ माहीत असेल, म्हणजे ह्या चर्चा सगळ्या तुम्हाला माहितीच असतात, पण तरी पण मला एकाने कमेंट केली की दादा ह्याच्यावर म्हणजे व्हिडिओ बनवा, म्हणजे लाईव्हला या, मग लाईव्हला आलं त्यासाठी मित्रांनो. तर मित्रांनो स्थळ सांगितलेलं बाबाराजे जगताप फार्म हाऊस, गोठा, सासवड, जेजूर रोड, सासवड. तर मित्रांनो ही 7 तारखेला मिटिंग आहे मित्रांनो पुरंदर तालुक्याची. जे जे पुरंदर तालुक्यातले असतील त्यांनी सगळ्यांनी अगोदरच आपले आधार कार्ड हे सगळं म्हणजे जेवढी प्रोसिजर लागते तेवढं सगळं डॉक्युमेंट असतील ते सगळे तयार ठेवायचे मित्रांनो, कारण का इथून पुढे सगळ्या आत्तासुद्धा बैलगाडा नियमावलीनुसार चालतो.
बाब्या,
बघू मित्रांनो, अजून भरपूर तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत आपल्या चॅनलवरती.
ए बाब्या, काय करतोय रे?
चॅनलवरती तुम्ही subscribe बटन दाबाच.
लाईट बंद केली. तू कुठं चालला?
आताच मित्रांनो म्हणजे ट्रेंडिंगचा विषय म्हणजे लय खतरनाक विषय म्हणजे बकासूरचा इतके फॅन फॉलोइंग आहेत मित्रांनो, लय फॅन फॉलोइंग आहेत बकासूरचे.
गाडीची आवाज जातो.
तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं आहे की झेंडापंच असतील, समालोचक असतील, यांच्या संख्येचे मिटिंगद्वारे निरसन केले जाईल.
रोशन पाटील जाईल.
इथून पुढे आता तालुका वाईज मिटिंग होतील मित्रांनो, आणि रजिस्ट्रेशन करणं हे महत्त्वाचं आहे मित्रांनो.
रोशन पाटील जाईल. ते काय newupdate आहे ना का हा
आणि तुमच्या आवडतील मनातील टॉपचा बैल महाराष्ट्रातला कोण आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो.
बघ की तर.
आणि पेडगावचं मैदान ज्याने गाजवलं बकासूर, असं सगळ्यांचंच फॅन झालेला आहे मित्रांनो. आपण सगळे बकासूरचे खूप फॅन झालेले आहेत.
नाही. काय काय करणार
म्हैसूर जातीचा मथुर पण मित्रांनो आत्ता टॉपला चाललेला आहे. मी बोलू आत्ताच खासदार केसरीमध्ये मित्रांनो एवढं पब्लिक होतं ना मित्रांनो, तुम्ही तर पाहिलंच असेल.
काय रे करता?
तर मित्रांनो नोंदणीसाठी पुरंदर तालुक्याच्या म्हणजे असेल ज्यांना नोंदणी करायची त्यांनी संपर्क करायचा मित्रांनो. सुभाष शिवतारे आणि डॉक्टर गणेश शेंडकर, आयोजक अखिल भारतीय बैलगाडा संघटना पुरंदर तालुका. सांगा कमेंटमध्ये सांगा काय काय पाहिजे तुम्हाला, म्हणजे कुठल्या गोष्टीवर व्हिडिओ बनवू. जे जे नवीन आहेत ते भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो.